जय गजानन. या भागात माधान येथील प्रज्ञाचक्षू संत श्री गुलाबराव महाराज यांच्याविषयी जाणून घेणार आहोत. अमरावतीच्या उत्तरेला तेवीस मैल अंतरावर चांदूर बाजार तालुक्यात माधान हे एक छोटे खेडेगाव आहे. हे गाव मोहोडांचे माधान म्हणून ओळखले जाते. माधान येथील गेंदूजी मोहोड व अलोकाबाई यांच्या पोटी शके अठराशे तीन आषाढ शुक्ल दशमी दिनांक सहा जुलै अठराशे एक्क्याऐंशी रोजी श्री गुलाबराव महाराजांचा जन्म झाला. अमरावतीच्या दक्षिणेला तेरा मैल अंतरावरील लोणी टाकळी या त्यांच्या आजोळी गुलाबरावांचा जन्म झाला. गेंदूजी मोहोड आणि अलोकाबाई यांच्या पोटी शके अठराशे तीन आषाढ शुक्ल दशमी दिनांक सहा जुलै अठराशे एक्क्याऐंशी रोजी अमरावतीच्या दक्षिणेला तेरा मैल अंतरावरील लोणी टाकळी या गावी श्री गुलाबराव महाराजांचा जन्म झाला. श्री गुलाबराव पाच महिन्याचे झाल्यावर त्यांना घेऊन अलोकाबाई सासरी माधानला आल्या. तेजस्वी डोळे, तरतरीत नाक, सावळा वर्ण आणि पुष्ट शरीरयष्टी अशी ही बालमूर्ती होती. आठ नऊ महिन्याचे असतानाच गुलाबराव महाराजांचे डोळे आले. एका गावठी वैद्याने औषध म्हणून त्यांच्या डोळ्यात चिंचेच्या पाल्याचा रस टाकला. त्यानंतर तीन महिन्यांपर्यंत त्यांनी डोळेच उघडले नाहीत. चुकीच्या पद्धतीने दिलेल्या गावठी इलाजाच्या दुष्परिणामाने त्यांचे डोळे कायमचेच गेले. ते आंधळे झाले. गुलाबराव चार वर्षाचे असताना त्यांना रंगी नावाची बहीण झाली. या बाळंतपणातच शके अठराशे सात साली अलोकाबाई इहलोक सोडून गेल्या. त्यामुळे महाराज बालपणीच मातृसुखाला पारखे झाले. त्यांच्या आजीने लोणी येथे नेऊन प्रेमाने त्यांचे संगोपन केले. महाराजांना आजीचा फार लळा होता. ते आजीला बाई म्हणत असत. तेथे त्यांच्या दिव्यचक्षू ज्ञानाने त्यांनी अनेक लीला केल्या. आजोळी श्री गुलाबरावांबरोबर त्यांचा सखाराम नावाचा मामा कुटुंबासहित राहत होता. गुलाबरावांची मामी गर्विष्ठ होती आणि ती त्यांना त्रास देत असे, त्यांचा तिरस्कार करीत असे. तिच्या अंथरुणावर ती कोणासही बसू देत नसे. एका रात्री मामीने झोपण्याकरिता अंथरूण टाकले असता महाराज मुद्दामच तिच्या अंथरुणावर जाऊन बसले. तेव्हा ती म्हणाली, गुलाबराव येथे बसू नका, जवळच चिमणी आहे, तुमचा हात लागून ती पडेल आणि अंथरूण पेटेल. ते ऐकून त्यांची आजी रागावली आणि तिला म्हणाली, त्याच्या अंगचा मळ तुझ्या अंथरुणाला चिकटे काय? तुझे अंथरूण झिजते काय? तू बस रे गुल्या. गुलाबराव अंथरुणावर बसून हात हलवू लागले. इतक्यात हाताचा धक्का लागून दिवा पडला आणि अंथरूण पेटले. इतकेच नव्हे तर मामीचे लुगडेही पेटले. महाराज लगेच म्हणाले, मी दिवा नाही पाडला, मामीचाच धक्का लागला असेल. मला मारू नको, तिचे अंथरूण जळणार नाही. तेल जळेल पण कपडे जळणार नाहीत. कपडे जळाले तरच मला मार. त्यांचे बोलणे खरेच झाले. मामीचे कपडे जळाले नाहीत आणि त्यांच्यावर मार खाण्याचा प्रसंगही आला नाही. आग लागूनही कपडे, अंथरूण सर्व काही व्यवस्थितच होते. श्री गुलाबराव बालपणी अतिशय खोडकर होते. त्यांच्या खेळण्यात आणि फिरण्यात स्वच्छंदीपणा होता. अंध असूनही ते धाडसीही होते. ते धावत धावतच बाहेर अंगणात जात. त्यांचे चालणे आणि फिरणे डोळस माणसाप्रमाणे असे. त्यांची भविष्यवाणी अचूक होती. त्यांच्या आजीजवळ पुढे घडणाऱ्या गोष्टी ते आधीच बोलून दाखवत. एकदा एका बाईला जुळे होणार असल्याचे त्यांनी सांगितले आणि खरोखरच त्या बाईस जुळे अपत्य झाले. एकदा त्यांच्या घरी एक नातेवाईक आला आणि तो घरच्यांना स्वतःच्या लग्नाविषयी सांगू लागला. तेव्हा खेळता खेळता महाराज सहजपणे बोलले, लग्नाहून येताना तुला सर्प डसेल आणि तू मरशील. पुढे तो माणूस लग्न करून घरी परतत असताना सर्प डसून मेला. बाजीराव नावाच्या त्यांच्या मामाने पहिली पत्नी वारल्यानंतर दुसरे लग्न केले. ती मामी घरातून चालू लागली की महाराज त्यांच्या आजीला म्हणत, बाई, मामी पहा कशी चालते, हिच्या जोडव्यांचा आवाज बरा नाही, तू ऐक कसा आवाज येतो ते, ही लवकरच विधवा होणार आहे. त्यांच्या सांगण्यानुसार खरोखरच त्यांच्या मामाचे देहावसान झाले आणि मामी विधवा झाली. त्यांची सहा वर्षे आजोळी गेली. या अवधीमध्ये त्यांच्यात असलेली ईश्वरभक्ती, मनाचा सरळपणा इत्यादी दैवी गुण लोकांना दिसू लागले. अठराशे नव्वदच्या आरंभी त्यांना माधानला येण्याचे कारण घडले ते असे, त्यांची काकू मुक्ताबाई आजारी होती. तिला शेवटचे भेटण्याकरिता त्यांना माधानला आणले गेले.
माधानला आल्यापासून त्यांच्या अंगातील दैवी गुण अधिकाधिक वाढत गेले. एक दिवस खेळता खेळता महाराज त्यांच्या शेजारी राहणाऱ्या सीताराम भुयार यांच्या घरी गेले. तेथे सीतारामजींची आई मैनाबाई आपल्या लहानग्या नातीला घेऊन बसली होती. ती म्हातारी महाराजांना थट्टेने म्हणाली, एक बुक्का मारून हा नारळ फोडलास तर माझ्या नातीचे लग्न तुझ्याशी लावून देईल. महाराजांनी लगेचच एक बुक्का मारून नारळ फोडला आणि म्हणाले, आता पिच्छा पुरवून तुमच्या नातीशी लग्न करीन. पुढे महाराजांचा विवाह याच मुलीशी इसवी सन अठराशे ब्याण्णव शके अठराशे चौदा फाल्गुन शुक्ल पंचमी या दिवशी झाला. त्यावेळी त्यांचे वय अकरा वर्षांचे होते. गृहस्थाश्रम पत्करल्यावरही घरातील मंडळींनी त्यांची उपेक्षाच केली. पण श्री गुलाबराव महाराजांच्या चित्तवृत्तीत कोणताही फरक पडला नाही. एक दिवस महाराज नेहमीप्रमाणे शिवालयात गेले. तेथे त्यांच्या काकांनी पाटील बुवांनी आपली पूजा आटपून निघण्याची तयारी केली. परंतु महाराजांनी शंकराच्या पिंडीसमोर शंकराच्या पिंडीसमोर जो साष्टांग दंडवत घातला होता तो अजूनही पूर्ण झाला नव्हता. ते बराच वेळ तसेच पडून होते. घरी आल्यावर जेवणापूर्वी त्यांना खिजवण्याच्या हेतूने पाटील बुवा म्हणाले, गुलाबराव, आज देवाला खूप लांबलचक नमस्कार घातला, तेव्हा तुमच्या देवाला नैवेद्यही भरभक्कम हवा असेल. महाराजही चटकन उत्तर देते झाले, हो तर, आज माझ्या देवाला पुरणाची पोळी हवी आहे. दुसऱ्याच क्षणी पाटील बुवांनी एकाएकी महाराजांना ताडकन लाथ मारली. या घटनेपासून महाराजांमध्ये खूपच फरक पडला. त्यांना त्यांच्या प्राणाहून प्रिय असलेल्या देवाच्या इच्छेचा पाटील बुवांनी लाथ मारून जणू अपमान केला होता असे त्यांना वाटले. या प्रसंगानंतर त्यांना घरी राहणे आवडेनासे झाले. घरातील कुणाशी ते फारसे बोलतही नसत. कधी कुणाच्या ओट्यावर तर कधी झाडाखालीच विषण्ण अंतःकरणाने पडून राहत. कित्येक दिवस ते घराकडे फिरकतही नसत. सतत अडीच महिने हिंगणबेटाचा केवळ गीर खाऊन त्यांनी दिवस काढले, तर कधी कडुलिंबाचा पाला खाऊन त्यांनी भूक भागवली. इसवी सन अठराशे सत्त्याण्णव मध्ये महामारीच्या साथीत महाराजांवर नित्य प्रेमाची पाखरण करणाऱ्या सारजाताई तसेच त्यांचे वडीलही वारले. त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या घरातील या दोन्ही व्यक्तींच्या मृत्यूने ते प्रेमाला पारखे झाले.
अत्यंत उदास मनस्थितीत वयाच्या पंधराव्या वर्षापासून त्यांनी काव्यरचना सुरू केली. संत ज्ञानेश्वर महाराजांना त्यांनी सद्गुरू मानले होते असे त्यांच्या प्रारंभिक काव्यरचनेवरून स्पष्ट होते. लौकिक अर्थाने अंध आणि अशिक्षित असलेल्या या पंधरा सोळा वर्षाच्या बालकाने अर्थपूर्ण गंभीर तत्वज्ञानावर काव्य करावे ही आश्चर्याचीच गोष्ट होती. महाराजांनी सापत्न आईच्या द्वेषामुळे काही दिवसासाठी घर सोडणे जरुरीचे आहे असे सर्व भक्त मंडळींना जाणवत होते. त्यांच्या सत्संगाचा लाभ भक्तमंडळींना व्हावा आणि असंख्य जीवांचे कल्याण व्हावे या हेतूनेच की काय त्यांनी घर सोडले. ते आता रामराव मास्तर आणि रंगूबाई यांच्या घरी राहू लागले. काही दिवसांनी ते आपल्या घरी परत आले. महाराजांची पत्नी मणकर्णिका ही त्यावेळी अवघी बारा तेरा वर्षाची होती. रामचंद्र भाऊकडून तिला लिहिणे वाचणे शिकविण्याची व्यवस्था करण्यात आली होती. महाराजांनी इसवी सन अठराशे अठ्ठ्याण्णवच्या आरंभी आठ दहा व्यक्तींना मंत्रदीक्षा दिली. ज्यांचे आचरण चांगले असेल त्यांनाच ते मंत्रदीक्षा देत असत आणि प्रतिज्ञापूर्वक चौदा नियम पाळावयास सांगत. महाराजांनी पुराणाप्रमाणेच कुराण आणि बायबल यांचाही अभ्यास केला होता. त्यांनी पूर्णा नदीच्या पात्रात बसून धौती बस्ती इत्यादी हटयोगाच्या क्रियाही केल्या होत्या. एकांतात तासनतास समाधी लावून ते बसत. त्यांची मानसपूजाही तासनतास चालत असे आणि ती सुरू असताना सर्वत्र बुक्क्याचाच मधुर सुगंध दरवळे असे भक्तमंडळी सांगतात. इसवी सन अठराशे नव्याण्णव मधील मार्च महिन्यात इंगुबाई, नानाभाऊ आणि सावित्री काकू यांना घरगुती कामासाठी सावरा मंचनपूर येथे जायचे होते. त्यांच्यासोबत महाराजही होते. तेथील काम आटपून सर्व मंडळी अकोटला संत श्री नरसिंह महाराजांच्या समाधीच्या दर्शनासाठी गेली होती. दर्शन घेऊन महाराज तेथेच उभे होते आणि इतर मंडळी मंदिरात होती. तेथे महाराजांच्या बाजूला एक जटाधारी संन्यासी अव्यवस्थितपणे बसला होता. महाराजांनी त्याच्याजवळ जाऊन त्याचे दोन्ही अंगठे जमिनीवर दाबले आणि ते लगेच बाहेर निघून गेले. तो संन्यासी पटकन उठून कोण है कोण है म्हणून विचारू लागला. तेव्हा रंगूबाई महाराजांना म्हणाल्या, त्याचे अंगठे का दाबले?
तेव्हा महाराज म्हणाले की त्याचा समाधी योग चुकीचा होता. तेव्हा बाई त्यांना म्हणाल्या, त्याला आपण खरा योग का सांगितला नाही? तेव्हा महाराज म्हणाले, तो वाईट मनुष्य आहे. श्री गुलाबराव महाराजांनी प्रथम श्री गोपालदास महाराजांचा अनुग्रह घेतला. त्यांनी श्री गुलाबरावांना श्री दत्तात्रेयांचा मंत्र दिला, परंतु त्यांना तो रुचला नाही. पुढे दहा बारा वर्षांनी शके अठराशे छत्तीस चैत्र वद्य सप्तमीच्या दिवशी त्यांची श्री गोपालदास महाराजांशी अमरावती येथे भेट झाली. तेव्हा श्री गोपालदासांनी त्यांना कृष्णमंत्र जपायला सांगितले. श्री गोपालदास जेव्हा माधानला आले होते तेव्हा महाराजांनी त्यांना आनंदाने मंगलस्नान घालून पालखीतून मिरवले आणि त्यांच्या पुढे कीर्तन सादर केले. कीर्तन चालू असताना शेजारच्या एका खळ्याला आग लागली. कडब्याचा गूढ पेटला. त्या कारणाने श्रोत्यांमध्ये गडबड झाली आणि लोक इकडे तिकडे पळू लागले. तेव्हा महाराज त्यांना म्हणाले, घाबरण्याचे काही एक कारण नाही. एक गूढ जळेल पण खळे जळणार नाही. आणि तसेच झाले. त्यांच्या शब्दात सामर्थ्य होते. त्यांना दिव्य दृष्टी होती. ते बाह्य नेत्रांनी जरी अंध दिसत असले तरी एखाद्या डोळस संतालाही लाजवेल असे ज्ञान त्यांच्याजवळ होते. अवर्णनीय अशी प्रज्ञा त्यांच्या स्थिरावली होती. पुस्तकाला नुसते स्पर्श करून ते त्या पुस्तकाचे नाव आणि आतील तत्वज्ञान धडाधड सांगत असत. यावरून त्यांचे श्रेष्ठत्व लक्षात आल्याशिवाय राहत नाही. श्री गुलाबराव महाराजांचे लिखित वाङ्मय फार मोठ्या प्रमाणात आहे. त्यांनी एकूण एकशे अठ्ठावीस ग्रंथ लिहिली आहेत. कुंभारे बुवा नावाचे सोलापूरचे एक ब्राह्मण गृहस्थ अमरावती येथे आले होते. ते स्वतःस शेगावच्या श्री गजानन महाराजांचे शिष्य म्हणून घेत असत. त्यांनी आपल्या दंडास बाळकृष्णाची मूर्ती बांधली होती. श्री गुलाबराव महाराजांनी त्यांची उत्तम व्यवस्था आणि बडदास्त ठेवली. महाराज स्वतः जातीने त्यांचे पाय चेपीत असत. पुढे एक दिवस कुंभारे बुवांनी त्यांना ज्ञानेश्वर महाराजांची तसबीर फोडून टाकण्यास सांगितले आणि ज्ञानेश्वर महाराज हे समाधीस्थ आहेत, तेव्हा त्यांची भक्ती कशास पाहिजे असे विचारले. इतकेच नव्हे तर जे सत्पुरुष आज हयात आहेत त्यांची भक्ती करा. तुम्ही शेगावला चला म्हणजे तुम्हास तेथे प्रत्यक्ष देव दाखवतो आणि मंत्रही देववितो. तुम्ही ज्ञानेश्वरांचे नाव घेऊ नका. अशा प्रकारे श्री गुलाबराव महाराजांना कुंभारेबुवा सांगू लागले. त्यात एके दिवशी एकादशी असताना कुंभारेबुवांनी मुद्दामहून कांदा भाकर खाल्ली. त्यांचे हे कृत्य श्री गुलाबराव महाराजांना रुचले नाही.
ज्ञानेश्वर माऊलींनी जरी समाधी घेतली असली तरी ते संजीवन समाधीमध्ये आहेत. ते अजूनही जिवंत आहेत हे सत्य महाराजांना ठाऊक होते. त्यांची ज्ञानेश्वर माऊलींवर भक्ती होती तेव्हा त्यांच्या इष्टदैवताबाबत कोणीही वाटेल तसे बोलणे योग्य नव्हते. प्रत्येकास आपले इष्टदैवत प्रिय असते हे कुणास सांगावयास नको. श्री गुलाबराव महाराजांनी कुंभारेबुवांच्या नादी न लागण्याचे ठरविले. श्री गुलाबराव महाराजांची आळंदी येथील पहिली वारी इसवी सन एकोणीसशे चार मध्ये झाली. ते मायबाई आणि पाच सात मंडळींबरोबर पंधरा दिवस तेथे मुक्कामास होते. त्यानंतर ते दरवर्षी आळंदीस जाऊ लागले. इसवी सन एकोणीसशे एक मध्ये ज्ञानेश्वर माऊलींनी श्री गुलाबराव महाराजांना अनुग्रह दिला होता. स्वतः संत ज्ञानेश्वर माऊलींची कन्या समजून श्री गुलाबरावांनी आपला विवाह भगवान श्रीकृष्णाशी लावून घेतला. ते स्वतःस श्रीकृष्ण पत्नी समजू लागले. गळ्यात मंगळसूत्र, कपाळाला कुंकू आणि केसांमध्ये वेणी ही सौभाग्य चिन्हे ते सतत धारण करीत. असा श्रीकृष्ण पत्नी भावाचा साजणारा गोपीवेश महाराज नित्य धारण करीत असत. इसवी सन एकोणीसशे सहा सात चैत्र वैशाख हरदा या गावी महाराजांचे दोन महिने वास्तव्य होते. हरिभक्त परायण ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजही या दरम्यान तेथेच असल्याने त्यांची आणि महाराजांची अनेक विषयांवर चर्चा होत असे. पण पुढे त्यांच्यामध्ये थोडा मतभेद निर्माण झाला. गोंदवलेकर महाराज म्हणत की यज्ञ, याग, स्नान, संध्यादी सर्व कर्मे गौण असून नामस्मरणानेच सर्व काही साध्य होते. पण श्री गुलाबराव महाराजांचे मत असे होते की नामस्मरण हे सर्वसाधारण प्रायश्चित्त असल्यामुळे त्याने फक्त वाक्प्रतिबंधच दूर होतो, पण अविद्यामूलक आवरण नष्ट होण्यास सद्गुरूपासून श्रवण मनपूर्वक वेद वेदांत चिंतनच घडले पाहिजे. असा हा दोन संतांचा वाद होता. हरद्यास असताना काशीचे कृष्णानंद सरस्वती यांची त्यांनी भेट घेतली. या दोन संतांमध्ये बरीच शास्त्र चर्चा घडली होती. श्री गुलाबराव महाराजांचे बऱ्याच ठिकाणी भ्रमण झाले. त्यांनी आपल्या ज्ञानाच्या बळावर अनेकांना जिंकले. इतकेच नव्हे, अनेकांना भक्तिमार्गावर आणून त्यांचे कल्याणही केले. हरदा ते अमरावती या रेल्वे प्रवासातून अमरावतीला जातानाचा हा प्रसंग. त्यांच्यासोबत त्यांचे भक्त आणि शिष्यगण होते. महाराज त्यांना अचानकपणे म्हणाले, Ganpati ला ओलांडून अमरावतीला कसे जायचे?
त्यांच्या या बोलण्याचा अर्थ सोबत असलेल्या लोकांना कळला नाही. तेव्हा पुन्हा एकदा ते म्हणाले, अरे शेगावच्या Ganpati बुवांचे दर्शन घेतल्याशिवाय पुढे कसे जाता येईल? शेगाव स्टेशनवर रेल्वे फार थोडा वेळ थांबत असल्याने ही भेट घे होणे शक्यच नव्हते. म्हणून श्री गुलाबराव महाराजांच्या बोलण्याकडे कुणी विशेष लक्ष दिले नाही. रेल्वे थांबताच दोन्ही डोळ्यांनी अंध असलेले महाराज अगदी डोळस माणसासारखे कोणाचाही आधार न घेता लगबगीने रेल्वेतून उतरून श्री गजानन महाराजांच्या मठाकडे चालू लागले. इकडे त्या दिवशी श्री गजानन महाराज सकाळपासूनच विशेष प्रसन्न दिसत होते. मठाच्या दरवाजाच्या दिशेस बघत आतुरतेने वाट पाहत असलेले श्री गजानन महाराज मठात श्री गुलाबराव महाराज प्रवेश करू लागताच भिंतीकडे तोंड फिरवून नेहमीच्या सवयीप्रमाणे आनंदाने हातवारे करू लागले. श्री गुलाबराव महाराजही मोठ्या अधीरतेने पुढे आले आणि त्यांनी श्री गजानन महाराजांच्या कमरेला पाठीमागून विळखा घातला आणि प्रेमभराने त्यांची भेट घेतली आणि काही क्षण तेथे थांबून मग परत माघारी फिरले आणि रेल्वेत येऊन बसले. विशेष आश्चर्य म्हणजे शेगाव स्टेशनवर थोडाच वेळ थांबणारी रेल्वे अचानक नादुरुस्त होऊन अद्यापी जागच्या जागीच उभी होती. मात्र श्री गुलाबराव महाराज गाडीत बसल्यावर गाडी सुरू होऊन पुढे धावू लागली. इकडे मठातील महाराजांच्या शिष्यांनी महाराजांना विचारले, महाराज, श्री गुलाबराव महाराज भेटायला आल्यानंतर आपण भिंतीकडे का तोंड फिरविले? तेव्हा श्री गजानन महाराज त्यांना म्हणाले, अरे ती ज्ञानेश्वरांची कन्या आणि आमचा हा असा नागवा अवतार. श्री गजानन महाराजांनी स्पष्ट प्रतिपादन केले की ज्ञानेश्वरांची कन्या म्हणजे श्री गुलाबराव महाराज. तेव्हा त्या ज्ञानेश्वरांच्या कन्येसमोर मी नागवा कसा जाऊ? श्री गजानन महाराजांना माऊली स्वरूप समजून मुलगी जशी आपल्या आईच्या कमरेला विळखा मारते तसा विळखा मारून श्री गुलाबरावांनी मा महाराजांचे मातृत्वही सिद्ध केले आहे. या दोन संतांच्या भेटीचा प्रसंग पहिल्यांदा हरद्यावरून अमरावतीला परतताना तर दुसऱ्यांदा आळंदीवरून अमरावतीला परत जातानाही घडला. दुसरा आणि महत्त्वाचा बदल असा होता की पहिल्या भेटीत या दोघांचा संवाद झालेला नाही. दुसऱ्या भेटीत मात्र थोडा संवाद झालेला होता. श्री गुलाबराव महाराजांना आळंदीवरून अमरावतीला परत जायचे होते. त्यावेळी त्यांच्या मनात विचार आला की आपण शेगावला उतरून श्री गजानन महाराजांची भेट घेऊ.
त्यांचा विचार इथे श्री गजानन महाराजांना कळला. सर्वत्र धावपळ सुरू झाली. श्री गजानन महाराजांनी आपल्या भक्तांना सांगितले, आज आपल्या घरी आळंदीची पोरगी येणार आहे, आपण तिचे स्वागत करू. श्री गुलाबराव महाराजांची ज्ञानेश्वर कन्येची आगमनाची वेळ झाली. पुण्याहून येणारी आगगाडी शेगावच्या प्लॅटफॉर्मवर थांबली. ते गाडीतून उतरले. गाडीतून उतरताच या ज्ञानेश्वरांच्या कन्येने आपला साज शृंगार नीटनेटका केला. कपाळावर ठसठशीत कुंकू रेखले. नऊवारी पातळ नेसून, गळ्यात मंगळसूत्र, केसांचा सरळ भांग पाडून मनात श्री गजानन महाराजांना भेटण्याची उत्सुकता घेऊन ज्ञानेश्वर कन्या महाराजांच्या भेटीला लगबग निघाली. इकडे उत्सुकतेने श्री गजानन महाराज त्यांची वाट पाहत होते. काय करावे, कसे स्वागत करावे हे त्यांनाही सुचेना. ज्ञानेश्वरांची कन्या आज भेटायला येणार, तिचे स्वागत उघड्या अंगाने कसे करणार असे पुटपुटत त्यांनी एक धोतर मागविले. तसेच अंगावर पांघरण्यासाठी एक पंचाही मागितला. आपला पोशाख ठाकठीक केला. आजन्मभर वस्त्राशिवाय राहिलेले महाराज अंग नखशिखांत झाकून ज्ञानेश्वर कन्येची वाट पाहत सारख्या येरझाऱ्या घालीत होते. भेटीची वेळ झाली. ज्ञानेश्वर कन्या श्री गजानन महाराजांजवळ आली. एक क्षण दोघांनी परस्परांकडे बघितले आणि श्री गजानन महाराजांनी गुलाबराव महाराजांकडे एकदम पाठ फिरविली आणि हसत हसत बोलून गेले, आम्हाले बाईशी बोलाची लाज वाटते. श्री गुलाबराव महाराजांनीही स्त्री सुलभ सौजन्याला साजेसे नाजूक हावभाव केले आणि खांद्यावरचा पदर डोईवर घेऊन म्हटले, आम्हालाही लाज वाटते. आणि दुसऱ्या क्षणी अंतर्मनाच्या ओढीने परस्परांजवळ आलेले हे दोन अमृताचे बिंदू परस्परापासून केवळ लौकिकदृष्ट्या विलग झाले. चैतन्याच्या या दोन मानवी आकारांची भेट केव्हा झाली आणि केव्हा संपली हे कुणाच्याही लक्षात आले नाही. श्री गुलाबराव महाराज परत निघून गेल्यावर शिष्यांनी विचारले, महाराज तुम्ही तर आमच्यासमोर नेहमी नग्नावस्थेत राहता, आज एक आंधळा साधू तुम्हाला भेटायला आला तर तुम्ही अंगभर कपडे घातले, हे असे का? त्यांच्या बोलण्यावर श्री गजानन महाराज म्हणाले, अरे तुम्हाला डोळे असूनही तुम्ही आंधळे आहात. त्याला डोळे नसून तो सारे काही पाहतो. तुम्हाला काही दिसत नाही, त्याला सगळेच दिसते, म्हणून कपडे घालून अंग झाकावे लागले बाबा.
संतांची दृष्टी सामान्य माणसास समजत नाही. या थोर संताने भाद्रपद शुद्ध बारा शके अठराशे सदतीस दिनांक वीस सप्टेंबर एकोणीसशे पंधरा रोजी सोमवारी आपला देह विसर्जित केला.
भक्तगण हो, आपण याआधीचे भाग पाहिले नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्या भागांची लिंक दिलेली आहे आणि कृपया सबस्क्राईब करा आणि लाईक करा.